अरे अटॅक काय आहे?
अरे अटॅक केला. मी फक्त चष्म्याचा डब्बा काढला त्याच्या जॅकेटमधून, बघितला आणि बाहेर आलो मी याला घेऊन.
हो, ते ठीक आहे. हो. आणि ते पण मी मानते की तो फन मध्ये घेत होता, पण
त्याच्यानंतर मला नाही माहित आहे. हा हा
हा मग
ते जे सीन क्रिएट केलं ना
हा
त्याने सीन क्रिएट केला.
त्याच्याने आपण वाईट दिसलोय, खरं वाईट दिसलोय.
कुठे वाईट दिसले रे?
त्याने जर गेल्या गेल्या बोलला असता ना, तो हात नाही लावायचा तर.
कुठे वाईट दिसले तुम्हा?
वाईटच नाही दिसतो, शेवटपर्यंत दात काढत होता तो.
इतके नाजूक आहे ना तुम्ही, तर घरी बसा.
घरी बसा.
सगळं ठीक आहे.
हा,
एक्झॅक्टली.
हो, ते मानते मी.
तुम्ही मुद्दा काढायचं, मला बॉडीला टच पण झाला ना तर मी बोलणार का माझा फिजिकल झालेला आहे.
तो तर मजा घेत होता.
मजा घेत होता. हा, या दोन मुली माझी
तो नंतर बोलला ना, का बोलला मग
आणि
इज्जत लुटतात वगैरे.
एवढं?
कुठेच तो विषय नाही.
तू तिची साईड घेऊ नको. हा, घ्यायची आहे ना तर तू पूर्ण साईड घे.
मी त्याची साईड नाही घेते, मी त्याची साईड नाही घेते.
हा, तिची साईड घेऊ नको तू.
आणि माझ्यासमोर हे ॲटिट्यूड दाखवू नको तू.
तू पण नाही दाखवू मला ॲटिट्यूड.
ए ए, ते आता हे जरा
ए, आपल्या
मी तुला ॲटिट्यूड
वेगळं होतंय,
नको ना बात करू.
दाखवत नाहीये. तू इथून निघून गेला, मी इथेच उभी आहे.
वेगळं हो. ठीक आहे.
हे असं आहे ना तर माझं ह्याच्यापेक्षा जास्त आहे. मग मी इथे चुप्प उभी आहे. जो डिसरिस्पेक्ट करतोय ना ते रिस्पेक्ट परत आल्याशिवाय मी परत जाणार नाही त्याच्याकडे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.